मराठ्यांचे ओबीसीकरण करू नये या मुख्य मागणीसह इतर मागण्यांसाठी सकल ओबीसी समाज बांधवांनी साकोली येथे दिनांक 9 सप्टेंबरला ओबीसी आरक्षण बचाव रॅलीचे आयोजन करण्यात आले होते आणि या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं ओबीसी बंधू आणि भगिनी आणि युवा वर्ग सहभागी झाला होता.
उठ ओबीसी जागा हो. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे बंद करा, बंद करा. दिलेले प्रमाणपत्र बोगस आहे ते रद्द करा, रद्द करा. दिलेले प्रमाणपत्र बोगस आहे ते रद्द करा, रद्द करा.
AUS Dastak YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. बातमी ओबीसी आरक्षण बचाव रॅली संदर्भातील आहे. मराठ्यांचे ओबीसीकरण करू नये, जातीनिहाय जनगणना करावी, 50% आरक्षण मर्यादा तोडावी, सर्व प्रवर्गांना त्यांच्या संख्येनुसार आरक्षण द्यावे या प्रमुख मागण्यांसाठी साकोली येथे सकल ओबीसी बांधवांनी ओबीसी आरक्षण बचाव रॅलीचे आयोजन केले. ओबीसी आरक्षण रॅली सुरू होण्यापूर्वी संत लहरीबाबा मठ येथे छोटेखानी सभा घेण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी ओबीसी जनगणना परिषदेचे मुख्य समन्वयक सदानंद इल्मे, ओबीसी जागृती मंचाचे डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, ॲडव्होकेट मनीष कापगते, प्राचार्य अमोल हलमारे, ओबीसी सेवा संघाच्या महिला अध्यक्षा ललिता देशमुख व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर बाळकृष्ण सार्वे म्हणाले,
संबंधित सर्व नातेवाईक यांनी साधा प्रतिज्ञापत्र जरी सादर केलं तरी यांना कुणबी म्हणून घोषित करावं आणि या संपूर्ण मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करावं या मागणीसाठी त्या जरांगेंनी मोठं आंदोलन मुंबईत केलं. परंतु हा ओबीसी समाजावर एक प्रकारचा मोठा घाला आहे.
आताच डॉक्टर बाळकृष्ण सार्वे साहेब यांनी सांगितलं आहे की ओबीसी समाजाला त्यांच्या लोकसंख्येनुसार आरक्षण मिळालेलं नाही आणि परत अजून या ओबीसी प्रवर्गामध्ये नवीन नवीन जाती टाकल्या आहेत, म्हणजे टाकण्याचा प्रयत्न सरकार करीत आहे. हा निश्चितच ओबीसीवर अन्याय आहे आणि म्हणून हा ओबीसी जो तरुण आहे, ज्याला पुढे शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये आपलं आरक्षण पाहिजे आहे, टिकलं पाहिजे, यासाठी या ओबीसी प्रवर्गाने, ओबीसी तरुणांनी जागृत होणं आवश्यक आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की अग्नी भडकला युद्धाचा अन आळसी होऊन बसे, अग्नी भडकला युद्धाचा अन आळसी होऊन बसे, तरुण असोनी रक्त न उसळे, नौजवान तुझ म्हणावे कसे. अरे मेलास तर शहीद होशील, अरे मेलास तर शहीद होशील, कीर्ती तुझी देशावरती, आणि जिंकलास तर वीर म्हणून पदवी देतील राष्ट्रपती. या भारत मातेचे तुझवर प्रेम असे, या भारत मातेचे तुझवर प्रेम असे, अति ऋणही असे, तरुण असोनी रक्त न उसळे.
नौजवान तुझ म्हणावे कसे, नौजवान का तुझ म्हणावे कसे.
त्यांचं ओबीसीकरण करण्याच्या साठी त्यांनी कायदा पास केलेला आहे. परंतु बघा बंधूंनो, आपण ओबीसी या समाजामध्ये 60 ते 70% असूनही आपल्याला 27% आरक्षण आहे. त्यातूनही फक्त 19% आमच्या हातात आलेलं आहे. त्यातूनही आपल्यामध्ये काटकसर करून सरकार म्हणजे जे आपलं बीजेपी सरकार जे आहे, मोदी साहेब सरळ भरत्या भरतात. सचिवालयामध्ये आजही आपल्या ओबीसीच्या एकही जागा नाही. सचिवालयामध्ये आणि मोठ्या मोठ्या पदांमध्ये आपल्याला अजूनही मोठ्या जागेवर.
खऱ्या अर्थाने या रॅलीला मोठ्या संख्येनं अगदी कमी वेळात, म्हणजे परवाच्या दिवशी सोमेशाला आणि त्यांनी म्हटलं आपल्याला असं नियोजन आहे आणि अत्यंत कमी वेळात त्यांनी ही मोठी जबाबदारी त्यांनी हातावर घेतली.
50%च्या वर आज अर्थात अशा पद्धतीचं म्हणजे त्याचं सुद्धा धोरण. आणि दुसरी गोष्ट अशी की सगळ्या सुप्रीम कोर्ट असेल, उच्च न्यायालय असेल, यांनी सगळं दिल्यानंतर सुद्धा कोणी ऐकायला तयार नसेल तर याचा अर्थ काय आहे? आणि हे सगळं असताना सुद्धा आमचा मुख्यमंत्री त्याला मुंबईच्या आझाद मैदानामध्ये परमिशन देतो. तुम्हाला आठवण करून देतो, आपण इथे सगळे शेतकरी आहोत, शेतकऱ्यांची मुलं आहोत. शेतकऱ्यांचा मोर्चा दिल्लीमध्ये जेव्हा गेला त्यावेळी दिल्लीमध्ये ह्याच सरकारांनी त्यांना घुसू नाही दिलं. याची तुम्हाला आठवण असेल, ट्रॅक्टर घेऊन तिथले सगळे हिमाचल प्रदेश, पंजाबचे लोक गेले होते. 13 महिने त्या ठिकाणी बसले आणि 750 शेतकरी त्या ठिकाणी त्यांचं म्हणजे ते शहीद झाले, परंतु त्यांना दिल्लीत घुसू दिलं नाही. याच त्यांच्याच त्याच डोक्याचं सरकार इथे आहे ज्यांनी मात्र परमिशन देऊन दिली. दुसरे
ओबीसी समाजातील सर्व महाराष्ट्रातील सर्व नेत्यांची ओबीसी समाजाला जरूरत आहे. पण आज राज्यातील सर्व ओबीसी नेते आपापल्या घरी आहेत आणि परिस्थिती अशी आली आहे का राज्यातून प्रत्येक प्रत्येक ठिकाणातून ओबीसी समाजामध्ये जनाक्रोश निर्माण झालेला आहे आणि प्रत्येक समाजातील प्रत्येक जो पुरुष असो, शासकीय कर्मचारी असो किंवा व्यापारी असो, आपापल्या परीने आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरतोय. तरी ह्या महाराष्ट्रातील सर्व ओबीसी नेत्यांना आमच्या सर्व ओबीसी समाजाकडून ही विनंती आहे की तुम्ही आता घरी बसा नको, ही बसण्याची वेळ नाही. आमच्या महाराष्ट्रातून सर्व ओबीसी समाजाच्या तुम्हाला पाठिंबा आहे, तरी पण तुम्ही रस्त्यावर ही लढाई लढा, रस्त्यावर या. आतापर्यंत समाजाने तुम्हाला एवढं मतदान करून वोट देऊन दिल्लीपर्यंत पाठवले, मुंबईपर्यंत पाठवले आणि या समाजावर आता अन्यायाची वेळ आता आरक्षण आपला छीनला जातं तर तुम्ही चुपचाप बसत आहात. हा समाज तुम्हाला कुणालाच चाहे तो कोणत्याही पक्षाचा असा सोडून समाजासाठी या. आणि मी सर्व पक्षातील
पहिला मोर्चा आपण या साकोली तालुक्यातून काढत आहोत आणि निश्चितच हा ओबीसींचा मोठा इतिहास साकोलीतून लिहिला जाणार आहे. आणि या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर महिला वर्ग आहे, पुरुष वर्ग देखील मोठ्या संख्येने सहभागी झालेला आहे. सर्व ओबीसी बंधू आणि भगिनींना विनंती आहे की कृपया आपण सर्वजण या रॅलीमध्ये सहभागी व्हावं. लवकरच हा जो आपली जी रॅली आहे ही तहसील कार्यालयावर जाणार आहे. त्या ठिकाणी आपण SDO साहेबांना निवेदन देणार आहोत आणि त्यानंतर मग या रॅलीची सांगता होणार आहे.
एक ओबीसी उठ, ओबीसी जागा हो, उठ ओबीसी जागा हो. एकच पर्व, एकच पर्व.
करा, बंद करा. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे बंद करा, बंद करा. दिलेले प्रमाणपत्र बोगस आहे ते रद्द करा, रद्द करा. दिलेले प्रमाणपत्र बोगस आहे ते रद्द करा, रद्द करा. जय जय संविधान. ओबीसी जय ओबीसी. उठ ओबीसी जागा हो. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.
कोर्टानं मराठ्यांना ओबीसीकरण करता येणार नाही असा जजमेंट देऊन सुद्धा एका झुंडशाही प्रवृत्तीनं सरकारला GR काढण्यास बाध्य केलं, जो की GR असंवैधानिक आहे, सुप्रीम कोर्टाच्या नियमांना बदल देणारा आहे, तरी सुद्धा सरकारनं.
लहरीबाबा मठातून रॅलीला सुरुवात झाली. रॅलीची सांगता तहसील कार्यालय येथे करण्यात आली. यावेळी नायब तहसीलदार श्री पेंदाम यांना ओबीसी तरुणांनी निवेदन दिले. यावेळी निवेदन देताना आरक्षण बचाव रॅलीत सहभागी झालेले आणि या आरक्षण बचाव रॅलीचे संयोजक खेमचंद कावडे, ईश्वर कठनकर, लोकेश भिंडारकर, चेतन हेमणे, ज्ञानेश्वर बहेकार, प्रदीप ब्राह्मणकर, युवराज भिंडारकर यांनी विशेष परिश्रम घेतले.
जय ओबीसी. विषय मराठा आरक्षणाला ओबीसीतून आरक्षण न देण्यासंदर्भात मार्फत मान्य तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय साकोली. महोदय, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्याच्या संभाव्य निर्णयाला तीव्र विरोध दर्शवण्यासाठी भंडारा जिल्ह्यातील सकल ओबीसी समाज व ओबीसी संघटनाच्या वतीने पाठवण्यात येत आहे. महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने 2 सप्टेंबर रोजी काढलेल्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णय दिनांक 2 सप्टेंबर 2025 अन्वये हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विविध करण्याबाबत काढलेला निर्णय हा ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे. तसेच पुन्हा सरकारने सगळे सोयरेच्या माध्यमातून ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावण्याचे काम झालेले आहे. तो शासन निर्णय त्वरित रद्द करण्यात यावे याकरिता आज 9 सप्टेंबर रोजी धरणे आंदोलन करून मागणी करण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणावरून सुरू असलेल्या आंदोलनावर आम्हाला चिंता आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत कोणताही निर्णय घेतल्यास त्याचा थेट परिणाम ओबीसी समाजावर होणार आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला असंवैधानिक पद्धतीने ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्याच्या विरोधात आहोत. यामुळे ओबीसी समाज हक्कावर गदा येईल याची सरकारने काळजी घेत सदर निर्णय मागे घ्यावे अशी नम्र विनंती. आमच्या मागण्या खालील प्रमुख प्रमुख आहेत. जातीनिहाय जनगणना. शासनाने तात्काळ जातीनिहाय जनगणना करावी, जेणेकरून प्रत्येक समाजाची लोकसंख्या आणि त्यांची सामाजिक आर्थिक स्थिती स्पष्ट होईल. 50% आरक्षणाची मर्यादा हटवून लोकसंख्येच्या प्रमाणात सर्वांना आरक्षण द्यावे. आरक्षणाचे संरक्षण. महाराष्ट्र शासनाने मराठा आंदोलकांच्या दबावाखाली कोणताही निर्णय घेऊ नये आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाचे रक्षण करावे आणि सप्टेंबर 2 रोजी काढलेला शाश्वत निर्णय रद्द करण्यात यावे. आमच्या मागण्यांचा विचार न झाल्यास भविष्यात रस्त्यावर उतरून विराट मोर्चा आणि आमरण उपोषण करण्याची तयारी केली आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाचे संरक्षण करणे हे शासनाचे कर्तव्य आणि आम्ही अपेक्षा करतो की आपण यावर सकारात्मक निर्णय घ्याल.